हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhuchi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर ना मी 2-4 दिवसापूर्वी एक व्हिडिओ टाकलेला होता की व्हिडिओ अपलोड कसा करायचा, thambnail कसं आपण बनवायचं, त्यावर तो खूप छान सगळ्यांना आवडला आणि त्याच्या खाली कमेंटसुद्धा होते की ताई तुम्ही thambnail कसं बनवता ते सुद्धा सांगा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला thambnail कसं बनवते ना आणि कोणत्या ॲपमधून बनवते ते सुद्धा सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, व्हिडिओ संपूर्ण बघा. चला तर स्क्रीनवर घेऊन जाते तुम्हाला. सगळ्यात आधी आपल्याला जायचं आहे प्ले स्टोअर ॲपमध्ये. प्ले स्टोअर सगळ्या मोबाईलमध्ये ऑलरेडी अवेलेबल असते. तिथे जाऊन सर्च ऑप्शनवर जायचं आणि सर्चमध्ये आपल्याला सर्च करायचं आहे pixel lab, PIXLLAB. Download केलं की डायरेक्ट स्काय ब्ल्यू कलरची आपल्याला एक ॲप मिळते, ती डायरेक्ट इन्स्टॉल करून घ्यायची. माझ्या याच्यात ऑलरेडी होतं म्हणून मी ओपन याच्यावर क्लिक केलं. त्यानंतर ना अशा प्रकारचा इंटरफेस आपल्यासमोर येतो, म्हणजेच की अशी स्क्रीन ओपन होते त्यावर क्लिक केल्यावर पिक्सल लॅबवर. आणि नंतर ना खाली जिथे मी स्क्रॉल करत आहे एकदम स्क्रीनच्या खाली बघा तुम्ही, तिथे ना खूप साऱ्या वेगवेगळ्या स्लाईड आपल्याला दिसत आहे. तर त्या ज्या स्लाईड्स आहे ना त्या कलरफुल असेल किंवा मग कुठल्याही असेल, आपल्या आवडीनुसार आपल्याला सिलेक्ट करायची आहे. तर इथे मी व्हाईटच घेतलेली आहे, कारण मी जास्त करून व्हाईट घेते, कारण मला ब्लॉगचे फक्त फोटोज जे आहेत ते पेस्ट करावे लागते त्यासाठी. त्यानंतर खूप साऱ्या गोष्टी इथे आहेत, इथे प्रत्येक याच्यावर जाऊन क्लिक करायचं. क्लिक करायला कुठलाच प्रॉब्लेम होत नाही, फक्त सिलेक्ट करताना बरोबर डन करूनच सिलेक्ट करायचं. तर ना कलरच्या खाली ग्रेडियंट म्हणून आहे, त्यावर गेलं तर दोन शेडमध्ये आपल्याला कलर अवेलेबल होतात. त्यानंतर आपल्याला वरच्या स्क्रीनवर बघायचं आहे, तिथे 3 डॉट आहे, त्याच्यावर जायचं, इमेज साईज म्हणून वर क्लिक करायचं, कस्टमवर जायचं आणि कस्टमवर गेल्यावर यूट्यूब thambnail म्हणून येते. यूट्यूबसाठी thambnail पाहिजे आहे आपल्याला, म्हणून यूट्यूब थंबनेलवर जायचं. बघा आपला जसा यूट्यूबचा thambnail पाहिजे तशा प्रकारचं इमेज जी आहे ती आपली सेट होते. त्यानंतर प्लसवर जायचं, प्लसमधून फ्रॉम गॅलरीमध्ये जायचं आणि नंतर गॅलरीमध्ये गेल्यावर फोटोज वगैरे काही सिलेक्ट करायचे असेल तर ते फोटो घेऊन यायचे आणि डायरेक्ट याच्यामध्ये सिलेक्ट करायचं. क्रॉपचं पण ऑप्शन तिथेच अवेलेबल असते. त्यानंतर ना टेक्स्टचं पण प्लसमध्ये जाऊनच टेक्स्ट जे काही लिहायचं आहे ते लिहायचं आणि नंतर ना जशा पद्धतीने आपल्याला त्या फॉन्टला साईज वगैरे द्यायचं आहे तर खालच्या स्क्रीनवर सगळ्या गोष्टी आपल्याला मिळून जाते. शेप्स वगैरे जर आपल्याला काही वेगळे पाहिजे असेल, जसं मला आता त्या पद्धतीचा शेप पाहिजे होता, कारण हा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आहे जेणेकरून तुम्हाला लवकर तो हायलाईट होईल आणि लवकर ते जे काही हेडलाईन आहे ती दिसेल. पण जसं मी आता इथे लिहिणार आहे ते कलर पण तिथेच बदलवून घ्यायचा, त्याच्या खाली कलरचे पण ऑप्शन वगैरे भरपूर येते. त्यानंतर फॉन्ट वगैरे सिलेक्ट करायचा आणि जसं लिहिलेलं आहे ते वेगवेगळ्या जसं पद्धतीने पाहिजे तसं तिथे सगळं काही दिसते तुम्हाला, ऑप्शन येतातच. नंतर ना अशा पद्धतीचं जे काही पाहिजे असेल तर स्टिकरवर जायचं. हे जे ऑप्शन आहे स्टिकरमध्ये आहे, स्टारसारखा एक ऑप्शन येतो आणि तिथे स्टिकर लिहून असते, त्यावर गेलं की अशा पद्धतीचा येतो आणि आपल्याला बघा बोलताना दाखवायचं आहे. जसं मी आता लिहिलेलं आहे पिक्सल लॅब आणि माझ्या चेहऱ्याकडे तो ॲरो पाहिजे तर त्याला रोटेट करून घ्यायचं. रोटेट केलं की लगेचच ज्या काही स्लाईड आहे ना त्या लवकरच अशा मूव्ह होते. गोल पाहिजे असेल गोल तर असं म्हणजे जसं आपल्याला पाहिजे असेल, ज्या साईजमध्ये ज्या डायरेक्शनमध्ये पाहिजे असेल ना त्या डायरेक्शनला त्या ज्या स्लाईड्स आहेत त्या आपण तिथल्या तिथे फिरवू शकतो. खूप इझी आहे. एक वेळ हात बसला की ते लगेचच आपल्याकडून होत जाते. तसंच मला आता ना दुसऱ्या बाजूनी या तोंडाची पाहिजे होती आणि त्या तोंडाची ती अवेलेबल नव्हती, सोप्या भाषेत सांगत आहे तुम्हाला. त्याच्यामुळे मग मी ते स्लाईड जे आहे जो काही शेप मी सिलेक्ट केला आहे तो पूर्णपणे असा रोटेट करून घेतला आणि मग ते अशा पद्धतीने सिलेक्ट केलं. सगळ्यात शेवटी परत आपल्याला 3 बिंदूवरच जायचं आहे जिथे स्क्रीनच्या वरच्या भागाला आहे ते. त्याच्यानंतर एक्सपोर्ट इमेजवर जायचं, जिथे आपण इमेज साईज केलं होतं जेव्हा आपल्याला थंबनेलसाठी इमेज सिलेक्ट करायची होती त्याच्यावरतीच एक्सपोर्ट इमेज म्हणून आहे तिथे जायचं. एक्सपोर्ट इमेजवर क्लिक केलं की अल्ट्रावर क्लिक करायचं आणि अल्ट्रावरच आपल्याला जी काही आहे कस्टमवर क्लिक करून अल्ट्रा सिलेक्ट करायचं आणि अल्ट्रावर क्लिक करून डायरेक्ट ती एक्सपोर्ट इमेज जी आहे ती होते. त्यानंतर आपल्याला गॅलरीमध्ये ती ॲटोमॅटिक दिसायला लागते, जिथे आपली फोटोजची जी गॅलरी आहे ना पूर्ण व्हिडिओज वगैरे सगळ्या गोष्टी तिथेच आपल्याला दिसून येते. इथून एक्सपोर्ट करायचं आणि झालं बस.